राम राम पशुपालक मित्रांनो, मी आदित्य खिल्लारे, Khillare dairy farm या चॅनलवर आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण पाहणार आहोत की म्हशीच्या चाऱ्याचे नियोजन कसे करायचे आणि म्हशीला तो चारा किती प्रमाणात दिवसाला द्यायला पाहिजे, जेणेकरून म्हशी आपल्याला चांगल्या प्रमाणात दूध देतील आणि आपला जास्त खर्च पण होणार नाही. हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर हे पाहू शकता आपल्याकडे 50 म्हशी आहेत. तर आपण या 50 म्हशीच्या चाऱ्याचं नियोजन तुम्हाला सांगणार आहे. तुमच्याकडे किती म्हशी आहेत ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपले चाऱ्याचे दोन प्रकार पडतात, एक ओला चारा आणि सुका चारा. तर मित्रांनो, आपण आधी पाहू सुक्या चाऱ्याचे कसे नियोजन करतात, कारण आपल्याकडे सध्या सुका चाराच गोळा करण्यात चालू आहे. तर मित्रांनो, आपण सुका चाऱ्यामध्ये म्हशी सोयाबीनचं भुसकट, हरभऱ्याचं भुसकट आणि कडबा हे तीन म्हशीला आपण सुका चारा म्हणून देतो. तर मित्रांनो, आपण सुका चारा देताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की जो सुका चारा आहे तो नेहमी म्हशीला पाणी पाहायच्या आत द्यायचा, जेणेकरून म्हशी तो चारा खाल्ल्यानंतर म्हशीनं पाणी जास्त प्यावं आणि आपल्या दुधाचे प्रमाण वाढावं त्या चाऱ्यामुळे. आणि दुसरा मित्रांनो, आपण जर म्हशीच्या पाणी प्यायल्यानंतर जर दिलं तर नंतर डबल म्हशीला ताण लागेल. तर म्हशीला आपण एका दिवसात किती वेळ पाणी पाहू शकत नाही, सोडणे बांधणे आपल्याला का दुसऱ्या कामात अडचण येते. त्यामुळे आपण जेणेकरून हे सुका चारा आहे तो पाणी पायाच्या म्हशीला आधी टाकावा. जसं दूध काढलं आणि पेंड खाऊ घातल्यानंतर हा चारा टाकला पाहिजे, जेणेकरून म्हशी जास्तीत जास्त पाणी पितील आणि आपल्याला दुधाचीही वाढ होईल. आणि मित्रांनो, हा चारा म्हणजे आपण स्टॉक करून ठेवायचा, जेणेकरून आता सोयाबीन आहे, सोयाबीनचा आपण भुसकट जेणेकरून जितकं होईल तितकं स्टॉक मारून ठेवायचं, जेणेकरून आपल्याला पुढे पावसाळ्यात त्याची मदत खूप मिळेल मित्रांनो. आता बघा, आपल्याकडे आपण जमा करून ठेवलेलं आहे सोयाबीनचं भुसकट, तुम्हाला सांगतो इकडे आहे. हे पाहू शकता मित्रांनो, आपण आता थोडंसं आणून ठेवलेलं आहे, आपल्याकडे अजून बरं आणायचं बाकी आहे आपल्याकडे मित्रांनो. आणि हे बघा, दुसरी सुक्या चाऱ्याची ओळी आपल्याकडे इकडे, म्हणजे ती कडबा आहे मित्रांनो. ज्वारीचं जे ज्वारी असते ना, तर ते कडबा म्हणतात आमच्या इकडं. हे आपल्या महाराष्ट्रात हे दोन जास्त चालले जातात सुक्या चाऱ्यामध्ये, कडबा किंवा हरभऱ्याचं आणि सोयाबीनचं भुसकट. हे आपल्याकडे प्रामुख्याने तीन सुक्या चाऱ्यामध्ये एक प्रकार येतात मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, हे आपण जे सोयाबीनचं पीक असतो ते काढल्यानंतर असा भुसा उरतो, हे म्हशीला चांगलं खाण्यासाठी असतं पण मित्रांनो सुक्या चाऱ्यामध्ये. आणि हे आपल्याकडे ज्वारी आहे, ज्वारीचा कडबा मित्रांनो, हे पण चांगल्या प्रकारे राहतं म्हशीला आणि स्वस्तात मिळतं मित्रांनो. नेमकं म्हणजे हा चारा आता बरेच शेतकरी ह्याला जाळून टाकतात, तर हे तुम्हाला सहज सहजी उपलब्ध होते महाराष्ट्रासारख्या ठिकाणी मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण दुसरं नियोजन बघणार आहोत की ओला चाऱ्याचं मित्रांनो. तर मित्रांनो, ओला चारा म्हणजे ओला चाऱ्यात काय काय द्यावं म्हशीला, एक आपलं मक्का, हत्ती घास आणि मित्रांनो आपल्याकडे जागा उपलब्ध असेलच तर आपण मेथी घास बी करावा मित्रांनो. इकडे आपण मेथी घास सगळीकडे नियोजन केलेलं आहे. आपण इकडे म्हशीला चाऱ्यासाठी आपण नियोजन केलेलं बघू शकता मित्रांनो तुम्ही.
हे बघा मित्रांनो, ही तर एका तासात आम्ही मधुमक्का लावलेली आहे. ह्याच्यात बघा 3 प्रॉफिट मित्रांनो. हे आपली मधुमक्का, ह्याच्यापासून आपला कणसाचा सुद्धा पैसा होतो. हे बघू शकता, हा एक आपण अलग प्रकारचा हायब्रिड घास आलेला आहे आपण मार्केटमध्ये, तो घास लावलेला आहे. आणि इकडे आपण आपला हत्ती घास सगळं लावलेला आहे. हे बघा नेमकंच लावला, हा उगवलेला नाहीये घास, आता नेमकाच लावलेला आहे. तर आपण हे अशा प्रकारे हे म्हशीच्या चाऱ्यासाठी नियोजन केलेले बघू शकता. हे ओला चारा झाला एक प्रकारचा. दुसऱ्या प्रकारात मित्रांनो तुम्हाला जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर हे शेत तर हे सगळं करू शकता तुम्ही. आणि मित्रांनो ओला चाऱ्यामध्ये दुसरं अजून काय येऊ शकता बघा, आपल्याकडे जे आपल्या कडूळ म्हणतात, कडूळ म्हणजे ज्वारीचाच एक प्रकार असतो, पण तो दाटवाट पेरला जातो, त्याच्यानंतर तो कांडी बारीक होते आणि त्याला वरी अन्न लागत नाही, त्याच्यामुळे ते कडूळ म्हणतात. ते म्हशीसाठी खूप चांगला राहतो मित्रांनो. तर ते आपल्याकडे सध्या तुम्हाला दाखवण्यासाठी नाही आहे, पण आपण ते बी तुम्हाला लवकरात लवकर त्याचा व्हिडिओ आपण टाकणार आहोत. आणि मित्रांनो दुसरा म्हणजे आपल्याकडे चाऱ्यामध्ये आपण ऊस टाकू शकतो, ऊस किंवा ऊसाचे वाडे. आता वाड्याचा सीझन सुरू होत, आता दिवाळी आली आहे, तर ऊस तोडणी सुरू झाल्यानंतर आपल्याला वाडेही सहजासहजी उपलब्ध होतात मित्रांनो. अशा प्रकारे इकडे बघा, ह्याला वाडे म्हणतात, जे तुम्हाला इथे समोर दिसते, हे वरचे जे हिरवे हिरवे दिसतात ते वाडे आहेत आणि खालचा ऊस आहे जो कारखान्याला जातो. तर मित्रांनो ते बी तुम्हाला सहजासहजी उपलब्ध होतात. आता दिवाळीला आला तर दसरा झाला की आपला कारखाना चालू होतोच. तर मित्रांनो चला आधी म्हशीमध्ये तुम्हाला दाखवतो अजून. तर बघू शकता मित्रांनो, आम्ही अशा प्रकारे म्हशीचा चाऱ्याचं नियोजन करतो. बघा हे बघा तुम्ही हे बघू शकता, आम्ही ही म्हशीला पाणी पाहायच्या आधी हे पाणी पाजल्यानंतर कडबा टाकलाय आणि त्याच्या आधी आपल्या सोयाबीनचा भुसा टाकलाय. आता ती तिसरी वैरण म्हणजे आपण ओली वैरण टाकणार आहोत. जी मक्का आता शेतातून मक्का आणायची आली मित्रांनो, ती मक्का आपली येणार आहे. तर सांच्या पाचच्या वैरणीत आपण ओला चारा म्हणजे मक्का टाकणार आहोत. आणि मित्रांनो तुमच्याकडे ओला चारा म्हणून जर तुमची शेती जास्त नसेल तर तुम्ही मेथी घास करू शकता मित्रांनो. आता बरेच लोक म्हणतात की मेथी घासाने दूध वाढत नाही. मित्रांनो मेथी घासाने घोडा पळतो तर म्हशी जगू का शकत नाही? म्हशी चांगल्या प्रकारे दूध देतात मेथी घासाने बी. असे बरेच जण म्हणतात की मेथी घास टाकल्यावर म्हशी दूध देत नाही, तर तसं काही नाही मित्रांनो, मेथी घास टाकल्यावर सुद्धा म्हशी भरपूर प्रमाणात दूध देतात. आणि मित्रांनो पुन्हा दिवसाला देण्याचं प्रमाण किती द्यायचं चाऱ्याचं, कारण जेणेकरून आपल्याला लॉस होऊ नये याप्रमाणे आपण दिलं पाहिजे. तर मित्रांनो एका म्हशीला आपण दिवसात 20 ते 25 किलो खाद्य दिलं पाहिजे, ज्यामध्ये आपली 5 किलो पेंड आणि 20 किलो चारा आला पाहिजे. तर ओला चारा किती द्यायचा आणि सुका चारा किती द्यायचा हे तुम्हाला सांगतो मित्रांनो. 10 किलो ओला चारा आणि 10 किलो सुका चारा, जेणेकरून ते दूध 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 पण मेंटेन राहील आणि आपलं स्वतःचं बी जे आर्थिक बजेट आहे ते बी खाली जाणार नाही, कारण म्हशीला खाऊ घालण्यास बऱ्याच जणांचा घाम निघून जातो मित्रांनो. तर मित्रांनो बघा, सुका चारा टाकल्यानंतर आपण गॅप देतो, आपण नाही ना 4 घंट्याचा गॅप द्यायचा त्यांना, त्यामध्ये एकदा पाणी पाजायचं आणि त्यानंतर आपण म्हशींना ओला चारा टाकायचा. म्हणजे सांजच्या पारचं दूध काढून झाल्यानंतर बी टाकलं तरी जमते मित्रांनो. आणि ओला चाऱ्यामध्ये मित्रांनो तुम्हाला सांगितलं ते जे जे सांगितलं ते टाकायचे.
आणि तसंच अशाप्रमाणे आपलं नियोजन केलेलं आहे. आणि मित्रांनो, होईल तितका वैरणीचा स्टॉक करून ठेवायचा मेन गोष्ट. जर आपल्याकडे स्टॉक असेल तरच ह्या धंद्यात सक्सेस राहू शकते माणूस. कारण लोक काय म्हणतात, आज घेऊ उद्या घेऊ, तसं नाही जमणार मित्रांनो. तुमच्याकडे कमीत कमी 3 ते 4 महिन्याचा स्टॉक पाहिजे वैरणीचा, जेणेकरून ऐन टायमाला वैरण मिळणार नाही. आता हे बघा, आता हे भुसकट संपलं, पावसाळा हे सीझन गेलं, नंतर तुम्हाला कुठून मिळणार हे भुसकट? नंतर तुम्हाला मिळेल बी बऱ्याच जागा स्टॉक करून ठेवतात विक्रीसाठी, ते महाग मिळेल. हे शेतकऱ्याकडून तुम्हाला समोर समोर सहजासहजी उपलब्ध होईल कमी पैशात, जेणेकरून आपलं बजेट पण राहील. तर अशा प्रकारे मित्रांनो स्टॉक झाला पाहिजे वैरणीचा. बराच स्टॉक ठेवणं म्हणजे आपली दूध व्यवसायात ही मेन गोष्ट आहे की चाऱ्याचा स्टॉक करणं आणि ते चारा आपण जपून वापरणं मित्रांनो. तर बघू शकता आपण जरी आता मित्रांनो हे सर्व मशीन कुटार घेऊन खाऊन टाकलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल की सोयाबीनची कुट्टी खायची नाही मशीन, ते सोयाबीनचं सर्व भुसकट त्या मशीन खाऊन टाकले मित्रांनो. आपण यांना किती प्रमाण देतो तर एक आपलं हे टोपलं टाकू शकता. हे टोपलं 1.5 ते 2 टोपले आपण एका एका म्हशीला टाकतो, हे जास्त नाही बसत, 5 ते 7 किलो हे बसते एका म्हशीला. तर मित्रांनो सुका चाराही जास्त प्रमाणात नाही टाकू नये, कारण त्यांनी बी म्हशीला पचन करण्यात थोडी अडचण होती. त्याप्रमाणे आपण तो सुका चारा म्हशीला दिला पाहिजे आणि त्या सुका चारा दिल्यानंतर त्याला पाणी पण लवकरात लवकर दिलं पाहिजे, जेणेकरून तो चारा बी त्यांना पचन क्रियेसाठी सोपा जातो. आणि मित्रांनो आपण आपल्या म्हशीला चाऱ्याचं तर प्रमाण सांगितलं तुम्हाला आणि कोणता चारा टाकायचा हे सगळं सांगितलं. पण मित्रांनो आता मेन गोष्ट आली म्हणजे त्यांना खुराक काय द्यावा. तर बरेच जण खुराकामध्ये ते बियेचा तोता देतात, ते पण चांगलं आहे मित्रांनो, पण त्याहून चांगलं काय तर मित्रांनो जेणेकरून आपलं दूध वाढेल तर आपण सरकी पेंड देऊ शकतो किंवा शेंगदाण्याची पेंड आणि भैलूला असते बघा, ते गोल प्रकार असते पेंडीसारखा, ते देऊ शकता. तर चला आम्ही तुम्हाला दाखवतो की खुराकामध्ये आपण पेंड देतो. तर तुम्हाला पेंडीचा प्रकार दाखवतो. आपल्याकडे 2-3 प्रकारचा पेंड देतो आपण. हे पाहू शकता आपल्याकडे हे प्रसाद म्हणून एक पेंडीचं पोते आहे आपल्याकडे. ह्या प्रकारचे पेंड खूप चांगले जाते आणि त्या कुंकलाचा भाव मित्रांनो 4000 पर्यंत राहतो. आणि हे दुसरे एक आहे मित्रांनो, हे पाहू शकता, हे मराठवाडा पेंड आपल्या इथं मराठवाड्यात तयार होते, मराठवाडा ब्रँडची पेंड, ही सगळं तुम्ही देऊ शकता. आणि मित्रांनो सोबत जर तुम्ही थोडं थोडं सोयाबीन दिलं तरी जमते. अशा प्रकारे मित्रांनो म्हशीला खुराकही जरुरी आहे मित्रांनो, जेणेकरून म्हशी आपले दूध देण्याची क्षमता पूर्ण दुधाच्या क्षमतेने दूध देऊ शकतात. आणि बघू शकता मित्रांनो आपल्याकडे कसल्या म्हशी तयार झालेल्या आहेत या खुराकामुळे. आपण यांना दिवसात खुराक किती द्यायचा ते महत्वाचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो या म्हशींना दिवसात कमीत कमी 5 किलो खुराक दिला पाहिजे, म्हणजे सकाळी अडीच आणि संध्याकाळी अडीच, याप्रमाणे आपण यांना खुराक दिला पाहिजे मित्रांनो. अशा प्रकारे आपण या म्हशी जोपू शकतो आणि आपला फायदा जास्त होऊ शकतो कमी खर्चात, जेणेकरून आपण आता सर्व खर्च करून त्याच्यात आपल्याला काय उरत ना, आपण यांना खूप काय खाऊ घातलं असं नाही जमत मित्रांनो. सगळं मेंटेन मध्ये ठेवलं पाहिजे. थोडं जास्त प्रमाण नाही आणि कमी प्रमाणात नाही, मेंटेन प्रमाणात आपण यांना चारा पण दिला पाहिजे. तर आपल्या म्हशी पण मेंटेन राहतील आणि आपला खर्च पण मेंटेन राहील, आपलं उत्पन्न जास्त प्रमाणात वाढेल आणि दूध जर आपल्याला चांगलंच मिळेल. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण चाऱ्याचं नियोजन केलं असेल. आपला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की उद्या कशाची माहिती पाहिजे.